सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सह्याद्री न्यूज नेटवर्क, सह्याद्री माझा न्यूज पोर्टल, सह्याद्री 24x7 news चॅनलच्या तर्फे सर्व नागरिकांना दीपावली सणाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या सर्वांच्या सहकार्यपूरक प्रेमामुळे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक, धार्मिक, वैद्यकीय क्षेत्रातील नवनवीन ताज्या बातम्या अपडेट करताना जे प्रेम आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कवर दाखवले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
शुभेच्छुक संपादक हनुमंत वाबळे, उपसंपादक समीर भिंगारदिवे,
दीपक नाना वाबळे, बारामती विभाग,
नवनाथ राणे आणि सर्व पत्रकार बंधू, सह्याद्री न्यूज नेटवर्क.
बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
धनत्रयोदशी दीपावलीच्या निमित्ताने सासवड शहरात शिवतीर्थ या ठिकाणी आज दीपावलीच्या या शुभमुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत दीपावलीचा सण साजरा करण्यात येत आहे. तरी ह्या शुभप्रसंगी समस्त सासवडकर नागरिक आम्ही मोठ्या जल्लोषात महाराजांना अभिप्रेत अभिवादन करत दिवाळीच्या शुभेच्छा व दिवाळी सण साजरा करत आहोत.
महाराजांनी एवढं केलं आपल्यासाठी, तेवढं करता.
ज्यांच्यामुळे दिवाळी आहे त्यांच्यासाठी दिवाळी साजरी करायची असं एक सासवडकरांना वाटलं, म्हणून इथं सर्व सासवडकर जमावून शिवतीर्थावरती दिवाळी साजरी केली. त्याबद्दल दिवाळीच्या शुभेच्छा.